उत्तर सोलापूर तहसील कार्यालयातील भ्रष्ट कर्मचाऱ्यांच्या कारवायांविरोधात जोरदार आंदोलन. स्वातंत्र्य दिनानिमित्त 15 ऑगस्ट 2025 रोजी महाराष्ट्र स्वराज्य पक्षाने उत्तर सोलापूर तहसील कार्यालयातील गंभीर भ्रष्टाचाराविरोधात सोलापूर येथे आंदोलन छेडले आहे. उत्तर तहसील कार्यालयाच्या अभिलेख कक्षातील खाजगी कर्मचारी मुळे, शेळके आणि घोगुंड हे शेतकरी व सामान्य जनतेला धारेवर धरत उतारेची नक्कल व इतर आवश्यक कागदपत्रांची नक्कल प्रत मागणीच्या वेळी अमाप पैसे घेतात, त्याशिवाय नक्कल प्रत देत नाही. नागरिकांनी कायदेशीर ऑनलाईन शुल्क भरून देखील अतिरिक्त जादा रक्कम उकळतात, अशी गंभीर तक्रार पक्षाकडून करण्यात आली आहे. या लूटमारी विरोधात ठोस पुरावे अगदी व्हिडिओ रेकॉर्डिंगसह संबंधित तहसीलदार व जिल्हाधिकारी यांच्याकडे सादर करूनही गेल्या 4 महिन्यांपासून शासन व प्रशासन शांत बसले आहेत. पुरावे असून ही भ्रष्टांना संरक्षण देणाऱ्या प्रशासनाविरुद्ध हे आंदोलन छेडले आहे. नागरिक अन्याय सहन करणार नाही, भ्रष्ट अधिकाऱ्यांना नक्कीच उघड्यावर आणले जाईल, असा इशारा महाराष्ट्र स्वराज्य पक्षाचे अध्यक्ष उमर फारुख शेख यांनी दिला. यावेळी शेतकरी, युवक व विविध सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत घेतलेल्या व लक्षणीय आंदोलनाने जिल्हा प्रशासनाला हादरा दिला असून भ्रष्टाचाराविरुद्ध लढ्यात आता अधिक तीव्रतेने पाऊल टाकले जाईल, अशी भूमिका पक्षाकडून स्पष्ट करण्यात आली.
जय स्वराज्य. मी उमर फारुख शेख, महाराष्ट्र स्वराज्य पक्ष अल्पसंख्याक शहर अध्यक्ष. सोलापूर उत्तर तहसील कार्यालयात भ्रष्टाचार प्रकरणी जिल्हाधिकारी यांच्या निष्क्रियता विरोध दिनांक 15 ऑगस्ट 2025 स्वातंत्र्य दिनी सोलापूर येथे एका दिवसीय लक्षणीय आंदोलन करत आहे. उत्तर तहसील कार्यालयाच्या अभिलेखा कक्षात रेकॉर्ड रूम कार्यरत कर्मचारी श्री मुळे, श्री शेडके व श्री गोडकुंटे हे नागरिकाकडून नक्कल उतारे देण्यासाठी बेकायदेशीर पद्धतीने जास्तीत जास्त रक्कम फी म्हणून भ्रष्टाचार करून शेतकरी व नागरिकांना फसवणूक करत आहेत. या गंभीर भ्रष्टाचार विरोधात सबळ पुरावे, व्हिडिओ रेकॉर्डिंग घेऊन तक्रार सादर करूनही तहसीलदार व जिल्हाधिकारी यांच्याकडून मागील 4 महिन्या झाले तरी कोणतीही ठोस कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळे आज शासन, प्रशासन व महसूल विभागाच्या विरोधात सनदशीर मार्गाने एका दिवशी आंदोलन करत आहे.